आता आम्ही निघालोय आणि आता वाजलेत सकाळचे 10:30. आता आम्ही थांबलोय फूड कोर्टला, चहा वगैरे पितोय. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर हा आहे संक्रांतीचा व्हिडिओ. तर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. त्यासाठी ना पुरण वगैरे छान बनवलेलं होतं आणि आमटी वगैरे. परत आज आहे ना मी पोळ्या बनवणार होती, तर म्हटलं चला छान असं व्हिडिओ बनवूया. आणि आज आहे ना आम्हाला आहे ना मुंबईला जायचं होतं रियाला संक्रांत घेऊन. तर आंटीला त्यांना पण सुट्टी नसते आणि मग आज सगळ्यांना सुट्टी होती. प्रांजलच्या पप्पांना, दादांना त्यांना सगळ्यांना सुट्टी होती. तर आम्ही सगळ्यांनी रियाच्या घरी जाण्याचं ठरवलं तिला संक्रांत घेऊन. तिचं पण पहिलं संक्रांत होतं. तर सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली होती आणि मला सगळं नैवेद्य वगैरे दाखवून सुगड वगैरे पूजून मग निघायचं होतं. 10 वाजता आम्ही निघणार होतो. त्यामुळे ना मी सकाळी 6 वाजताच उठून पूर्ण स्वयंपाक केला, नैवेद्य वगैरे दाखवला आणि बाकीचं जास्त काही मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की गडबड खूप होती आणि सगळं आवरून सगळं निघायचं होतं त्यामुळे. तर छान असं पुरण वगैरे मी इथं 2 वाट्या 1.5 वाटी पुरण शिजून घेतलं होतं. त्यामुळे 1 वाटी साखर वगैरे घालून असं पुरण शिजून घेतलं. छान अशा पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या. सुगड दोघींचं होतं पूजायचं, माझ्या सासूबाईचं आणि माझं. मग मी ते सुगड वगैरे पूजलं छान. त्याच्यामधलं सगळं ववसा वगैरे तर मी आदल्या दिवशीच बनवून ठेवला होता. काय काय जे लागतं ते सामान वगैरे सगळं आधीच आणून ठेवलेलं होतं. त्यामुळे मग जास्त काही गडबड नाही, फक्त पुरणपोळीच्या स्वयंपाकालाच खूप वेळ पण लागतो आणि सगळं एकाच दिवशी करायचं होतं आणि ते सगळं आवरून मला निघायचं होतं. त्यामुळे लई खूपच घाई झाली होती. तर 2 पद्धतीच्या पुरणपोळ्या केल्या मी. एक नाही का अशा पुऱ्या टाईप आणि एकदम भरलेल्या असे करतात ना, तर त्या पण केल्या. आणि त्याचा स्पेशल पुरणपोळीचा व्हिडिओ पण, रेसिपी पण मी शूट केलेली आहे. अजून मला एडिट करायला वेळ नाही भेटला. ती पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे की मी पुरणपोळ्या म्हणजे 2 पद्धतीच्या पुरण कसं बनवलं, पोळ्या म्हणजे कशा बनवल्या, पुरण कोणत्या पद्धतीचं केलं, कसं केलं, पोळ्या फुटतात का, हे सगळं तुम्हाला त्या मोठ्या ब्लॉगमध्ये म्हणजे रेसिपी ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर छान अशा पुरणपोळ्याचे स्वयंपाक, भजी वगैरे पण बनवली होती, बटाट्याची भजी, कांदा भजी ते पण बनवलं होतं. आणि कसं संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी जेवू घालतात ना, तर तसं पण केलं होतं मग. तर नैवेद्य वगैरे घरात दाखव म्हणजे वसायला मी काय दुसरीकडे गेले नाही, घरातले घरातच तुळशीला आणि मंदिरामधले आपले देवी वगैरे असतात, आपले कुळदेवता त्यांना, त्या देवींना आणि त्यांनाच घरामध्येच ववसलं, तुळशीला ववसलं. आणि मग आम्ही 10 वाजता तिकडे निघालो. तिथलं पण तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायला भेटेल. तर तुम्ही जर चॅनलला जर नवीन असेल ना तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे ब्लॉग्स असतील, काही रेसिपीचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत असते, त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तुम्ही पण संक्रांतीला पुरणपोळी बनवलं होतं का? माझा थोडासा व्हिडिओ लेट झाला, कारण की काही प्रॉब्लेम असल्यामुळे एडिट करायला मला वेळ भेटत नव्हता. तर म्हटलं चला आज तुमच्याशी हा ब्लॉग मी शेअर करेल. तर छान असा पुरणपोळीचा आणि माझ्या मोबाईलमध्ये ना स्टोरेज पण खूप झालं होतं आणि व्हिडिओ आहे ना काही पुढचे जे व्हिडिओ आहे ना मी ते प्रांजलच्या पप्पांच्या मोबाईलमध्ये शूट केले होते मग. तर अशा पद्धतीने छान असे तवा भरून एकदम मोठी अशी पोळी बनवली होती. तर चला पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा, रियाच्या सासरी आम्ही कसं गेलो काय गेलो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आता आम्ही निघालो आहे, वाजलेत आता 10:30 वाजलेत आणि आता आम्ही सगळं आवरून निघालो आहे. तर छान अशी पूजा वगैरे आवरली, प्रांजलला रेडी केलं, सगळे रेडी झाले आणि दादा होते, प्रांजलचे पप्पा, अंकल पुढं बसलेले होते, आंटी, मी, प्रांजल असे आम्ही 5-6 जणं गेलो होतो. तर आम्ही उबेर बुक केली आणि चाललो आता रियाकडं संक्रांत घेऊन. तर तिला आहे ना कांदे पण पाहिजे होते, कारण की मुंबईला आहे ना कांदे खूप महाग होते आणि यावेळेस मी गावाकडून एक्स्ट्राचे कांदे आणले नव्हते. मग त्या प्रांजलच्या पप्पांना इथं गाडी उभी करून आहे ना तिला कांदे घ्यायचे होते. मग आम्ही गाडी उभी केली, नंतरून 20 किलो कांदे घेतले. तर 30 रुपयाला कांदे पडले इथं. गावाकडून जर एक्स्ट्रा आणले असते ना तर मीच इथून घरातून तिला घेऊन गेले असते, पण माझ्याकडे पण एक्स्ट्रा नव्हते. त्यानंतर आहे आम्ही गेलो लोणावळ्याजवळजवळ गेलो. मग तिथं फूड कोर्टला गाडी थांबते, मग तिथं आम्ही ना सगळ्यांनी एक एक कप चहा पिलं आणि ना मला पण कसं तरी व्हायला लागलं होतं एकदम मळमळल्यागत, पण चहा पिल्यानंतर थोडंसं बरं वाटलं, फ्रेश वगैरे झाले थोडेसे. आणि प्रांजलचं चालू होतं, मम्मी मला काहीतरी घेऊन दे, तिथं खूप महाग असतं आणि फूड कोर्टवरती ना तर चिप्स वगैरे जरी म्हटलं तरी 30 रुपये 40 रुपयाला असे भेटतात आणि तिला केळीचे चिप्स वगैरे खूप आवडतात, तर तिला थोडंसं खायला घेऊन दिलं. त्यानंतर मग आता आम्ही आलो आहे गाडीजवळ, म्हटलं चला खूप वेळ होतो आहे, संध्याकाळचा तिचा लोहरीचा कार्यक्रम म्हणजे संक्रांतीचा कार्यक्रम आहे, तर चला आता मुंबईला जाऊया. सगळ्यांनी चहा वगैरे पिले, फ्रेश वगैरे झाले. मुंबई जाण्यासाठी पण 3-4 तास लागतात जवळजवळ, ट्रॅफिक वगैरे असलं तर 4.5 वगैरे 4.5 तास पण लागतात. तिथं पोहोचलो आम्ही, नंतर नाश्ता वगैरे जेवण वगैरे केले, म्हटलं चला थोडंसं फिरून येऊया तिथं मार्केट वगैरे. मग गेलो तिथलं, मला हे सोसायटीचं त्यांचं खूप आवडलं. ही त्यांची रियाची त्यांची 4 व्हीलर गाडी आहे आणि तिथं पार्किंगची सुविधा इतकी छान आहे ना, एकदम वर 21 मजल्यापर्यंत पार्किंग आहे तिथं. आणि एकदम हे जे आहे ना मशीन वगैरे ते गाडी घेऊन येतं, परत तिथं गाडी लावायची, परत ते मशीनवरती गाडी घेऊन जातं, ठेवतं. इतकं छान होतं ना बघा, इतकं छान वाटत होतं ना. ही गाडी बघा कशी फिरती एकदम अशी गोल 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 गोल.
आणि मग ती बाहेर काढायची. मला हे तुम्हाला दाखवायचं होतं. आपल्या इथं इकडं नाही आहे जास्त हे, म्हणजे नाही का असं पार्किंग वगैरे, तर मुंबईला आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखावं मुंबईला पार्किंगची सुविधा कशी असते किंवा पार्किंग कसं असतं ते पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता आहे ना ही गाडी ना वरतून 21 मजल्यावरून इथं आणून ठेवली आहे. ते एकदम नोट डाऊन करतात कोणाची गाडी आहे, गाडीचा नंबर, परत गाडी किती वाजता बाहेर काढली, परत गाडी किती वाजता आतमध्ये आली, हे सगळं खूप छान होतं तिथलं. त्यानंतर आहे ना आम्ही घरी आलो, मग चहा वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला संध्याकाळचं 5 वाजता. आणि मग इथं सगळेजण रेडी होत होते आणि आम्ही पण रेडी झालो होतो, कारण की आता संध्याकाळी ना तिची लोढी होती. लोढी म्हणजे कसं आपल्यामध्ये जसं आपण होळी पेटवतो ना तसं त्यांच्यामध्ये हे असतं लोढी म्हणजे संक्रांतच. त्याच्यामध्ये ना ते पण होळीसारखं होळी पेटवतात आणि त्याच्यामध्ये तिळगुळ हे ते सगळं टाकतात. तर बघा इथे ना रिया पण छान अशी तयार झाली होती, कारण की तिचा लग्नानंतरचा हा पहिला सण होता. मग छान असं तयार झाली, तिचं फोटोशूट. तर बघा इथं छान दिसते ती, क्यूट दिसतीये. सगळं तयार वगैरे झाले, सगळेच तयार झाले होते, सगळ्यांची गडबड चालूच होती. आणि आम्ही जाणार होतो खाली, कारण की रियान ते राहतात 21 मजल्यावरती. त्यांची बिल्डिंग जी आहे ती 22 मजल्याची आहे आणि ते 21 मजल्यावरती राहतात. तर एकदम वरती वरती राहतात, पण चांगलं एकदम हवा वगैरे छान येतं. आणि मुंबई म्हटलं तर ट्राफिक आलं, बिल्डिंग्स आल्या खूप मोठ्या मोठ्या. त्याच्यानंतर आहे ना आंटीने ना संक्रांतीला सगळं काही आणलं होतं. हे बघा, हे जे आहे ना तर ते रियाचे मामाचे मुलगा आणि सून आहे. तर ते त्यांना पण म्हटलं मी ब्लॉग बनवते आणि ते मग हाय बोलत होते, म्हणले चांगलं आहे चांगलं आहे, बनवा बनवा. मग त्यांना पण सांगितलं. आणि प्रांजलचे पप्पा जे आहे इथं यांच्या घरामध्ये कासव आहे, त्याच्यासोबत खेळत होते. आणि एकदम मोठं मोठं झाला आहे तो, पाण्यामध्ये असतो, बाहेर पण काढलं पण खेळतो. पण प्रांजलच्या पप्पांना पण असं खूप आवडतात. आणि त्यानंतर आहे ना मग सगळ्यांचं आवराआवरी झाली, सगळेजण रेडी झाले, छान असे बसले. अंकल राहिले होते रेडी व्हायचे, ते पण झाले. त्याच्यानंतर बघा ही आहे रियाची पूर्ण फॅमिली, सासू सासरे, मिस्टर, रिया आणि तिची नणंद पण आहे. तर बघा आंटीने ना पूर्ण सगळ्यांसाठी ना कपडे घेऊन आले होते एकदम, परत ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स सगळं काही आणलं होतं. आणि जे संक्रांतीचं असतं तिळगुळाचे वडी, लाडू सगळं सगळं आणलं होतं पहिली संक्रांत. मग परत तिच्या सासू सासऱ्यांना पण कपडे आणि तिच्या नंदेला पण कपडे, सगळ्यांना सगळं काही आणलं होतं. त्याच्यानंतर त्या रियाच्या सासूने त्यांनी पण आम्हाला आहे ना संक्रांतीचं गिफ्ट वगैरे दिलं बरं का. प्रांजलला पण गिफ्ट दिलं आणि आम्हाला पण आहे ना सगळं म्हणजे नाही का हे दिलं, तिळगुळाचे वड्या वगैरे सगळं एक पॅक केलेलं पॅकेट वगैरे असतं ना तसं एक गिफ्ट दिलं. तर बघा, आणि आंटीनी ना रियासाठी ना कानातले बनवलेले होते डेली वेअरसाठी, असे नाही का ती घालू शकेल असं. तर लग्नाच्या वेळेस पण बनवले होते आणि आता पण पहिला सण आहे म्हणून एक छान असं बनवलं होतं. आणि रियाच्या सासूबाईंनी पण आहे ना तिला अंगठी बनवली होती, खूप छान अंगठी बनवली होती. आणि हे आंटीने थोडंसं छान असं गिफ्ट दिलं आहे. तर बघा, रियाला ना आता अंगठी दिली आहे तिच्या सासूबाईंनी आणि आता तिच्या मिस्टरांना बोलताय की घाला, म्हणजे अंगठी वगैरे घाला तिला म्हणून.
निकाल के ले, निकाल के लो, निकाल के लो.
वो टिपिकल वाले फोटोग्राफर होता ना पहले, ऐसे रिंग घूम घूम के ठीक है, ठीक है.
नाही, राहू दे ना. राहू दे. फोटो काढा.
घर की.
मेरी भी दादी का है, मेरे भाई के है।
खोल के नहीं।
मेरी दादी की मॉम की है। दादी की मम्मी को दिया, फिर अभी मम्मी का भाई की है।
ये फर्स्ट है.
चप्पल खोलो.
चलिए, चप्पल उतार दे.
वीडियो बना रही है.
वीडियो बना रहे.
रिया चुन्नी, रिया चुन्नी, दूर हो, दूर करो. शब्द बोलो अपने. बना रही. कितनी बार? पांच बारी.
बस नहीं बाकी है. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sonu. Happy
October 1st को था, अभी नहीं.
चालू ना.
ये Kavita nagude celebration.
Pranjal को देखो. वो केक प्रेमी है, केक केक लवर है वो.
कोई बात नहीं, इसको नीचे इधर साइड में रखो.
ये
खाओ खाओ, मैंने खाया, बहुत खाया.
बाबू.
ये नहीं है.
वो कनेक्ट नहीं है.
ऑफ है क्या?
ऑन तो है.
ऑन नहीं है.
दूसरी ऊपर.